परभणी जिल्ह्याच्या तापमानात कमालीची घट झाली आहे. पारा नऊ अंश सेल्सिअसवर पोहोचलाय. गेल्या काही दिवसांपासून सतत पारा खाली घसरतोय. दिवसभर गार हवा वाहते. ही थंडी गहू आणि हरभऱ्यासाठी पोषक मानली जाते. उत्तर भारतात थंडीची लाट आली. Punjab, Haryana, Chandigarh, Rajasthan, Delhi आणि उत्तर प्रदेशात कडाक्याची थंडी. या राज्यांमध्ये धुक्याची दाट चादर पसरली. या दाट धुक्याचा रस्ते, रेल्वे आणि विमान वाहतुकीला मोठा फटका बसतोय. मुंबईवर धुक्याचं साम्राज्य कायम आहे. थंडीमुळे यात आणखी वाढ झाली आहे. हवेचा वेग मंदावल्यानं मुंबईसह राज्यातील अनेक शहरांमध्ये प्रदूषणाचं प्रमाण वाढलंय. हवेत धुलीकणांचं प्रमाणही वाढलंय. वाढत्या प्रदूषणामुळे अनेक शहरांमध्ये हवेची गुणव हवेचा गुणवत्ता निर्देशांक धोकादायक पातळीवर पोहोचलाय. आता प्रवाशांना ट्रेनमधून उतरल्यानंतर थेट घरपोच सेवा मिळणार आहे. त्यासाठी I R C T सीनं ओला कॅबसोबत करार केला. म्हणजेच तुम्हाला रेल्वेचं तिकीट बुक केल्यानंतर ओलाचे
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
Booking करता येईल. आठवडाभर आधीच बुकिंग केल्यानंतरच प्रवाशांना या सेवेचा लाभ मिळू शकेल. कोकण रेल्वेवर आज मेगा ब्लॉक घेतला जाणार आहे. कळंबणी बुद्रुक कामठे दरम्यान आज अडीच तासांचा मेगा ब्लॉक असेल. दुपारी बारा चाळीस ते तीन दहा पर्यंत ब्लॉक असेल. त्यामुळे या मार्गावरून धावणाऱ्या दोन गाड्यांच्या वेळापत्रकात बदल केलाय. दुरुस्ती आणि देखभालीसाठी हा ब्लॉक घेतला आहे. लातूरच्या ट्युशन परिसरात पोलिसांनी मोठे कोम्बिंग ऑपरेशन केले. यावेळी पोलिसांनी एकशे तेवीस जणांवर कारवाई केली. गुंडगिरी करून गोंधळ घालणाऱ्यांना पोलिसांनी चांगलाच दणका दिला. या परिसरामध्ये मुलींची झेड छेड काढणाऱ्यांवर देखील कारवाई करण्यात आली आहे. महाडीबीटी पोर्टलवर अर्ज दाखल होत नसल्यानं अनेक विद्यार्थी अडचणीत आहेत. सरकारच्या विविध शिष्यवृत्तींसाठी लाभार्थी या वेबसाईटवर अर्ज भरतात. तातडीनं तांत्रिक अडचण दूर करण्याची मागणी विद्यार्थ्यांनी केली. अर्जाची शेवटची मुदत एकतीस मार्च आहे. जागतिक स्तरावर प्रसिद्ध असणारा स्पोर्ट्सवेअर ब्रँड नायकी शेकडो कर्मचाऱ्यांना नारळ देण्याच्या तयारीत आहे. येत्या काही दिवसात नायकी शेकडो कर्मचाऱ्यांना काढून टाकणार आहे. कंपनी ऑटोमेशनवर भर देणार असल्यानं कर्मचाऱ्यांना मात्र नोकरी गमवावी लागेल. श्री क्षेत्र नृसिंहवाडी दत्त देवस्थान लाखो भाविकांचं श्रद्धास्थान. या ठिकाणी मोठ्या भक्तिभावानं दत्त जयंती सोहळा साजरा होतो. पहाटेपासूनच मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम सुरू झाले. दर्शनासाठी महाराष्ट्रातूनच नव्हे तर कर्नाटक आणि गोव्यातूनही हजारो भाविक गर्दी करतायत.
आंगणेवाडीची जत्रा दोन मार्च दोन हजार चोवीसला भरणार आहे. प्रथेनुसार देवीचा कौल घेऊन यात्रेची तारीख जाहीर केली आहे. भाविकांच्या दृष्टीनं भराडी देवीच्या जत्रेला विशेष महत्व आहे. मुंबईकर चाकरमानी तसंच लाखो भाविक भराडी देवीच्या जत्रेसाठी मालवणमधल्या आंगणेवाडीत दाखल होतात. सिद्धिविनायक मंदिरामध्ये भाविकांनी गणपती बाप्पाला अर्पण केलेल्या सोन्याच्या अलंकारांचा लिलाव झाला. दोन हजार एकोणीस आणि वीस या वर्षात भाविकांनी अठरा, बावीस आणि चोवीस कॅरेट सोन्याचे दोनशे सदुसष्ट दागिने अर्पण केले होते. त्याचाच लिलाव करण्यात आलाय. यात चार लाख ऐंशी हजारांची आठ तोळे सोन्याची चेन सर्वोच्च किमतीची ठरली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी आज सकाळपासूनच पाहणी दौऱ्याचा धडाका लावलाय. खासदार कोल्हेंच्या मतदारसंघात पाहणी केल्यानंतर दादा पुणे पोलीस आयुक्तालयात दाखल झाले. पोलीस आयुक्त रितेश कुमार, सहाय्यक आयुक्त रामनाथ पोकळे यांच्याकडून त्यांनी माहिती घेतली. शिरूरचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे शरद पवारांची भेट घेणार आहेत.
गेल्या वेळी कांद्याला बाजारभाव यायचे नाही,
थोड्याच वेळात ते पुण्यातल्या मोदी बागेत शरद पवारांना भेटतील. कोल्हेंना पाडणारच असं विधान अजित पवारांनी केल्यानंतर अमोल कोल्हे शरद पवारांना भेटतायत.
शेतकरी भेटला नाही, ज्याचे चोवीसशे दहा रुपयांनी ते आम्ही खरेदी.
अजित पवारांच्या टीकेला अमोल कोल्हेंनी उत्तर दिले. अजित पवारांना गोष्टी खटकत होत्या, मग ते का बोलले नाहीत? विधानसभेच्या प्रचारावेळी अजित पवारांनीच पाठ थोपटली होती. निवडणुकीत कुणाच्या बाजूने उभं राहायचं हे सामान्य जनताच ठरवेल, अशी प्रतिक्रिया अमोल कोल्हेंनी दिली.
जनता ठरवणार आहे की अ,